ए बाबा, एक कप चहा दे.
बसा, देतो.
ए, दे लवकर.
आलो आलो, ठीक आहे.
ए, कायला काय दरवे एवढ्या कपात चहा देतीस? जरा मोठ्या कपात चहा दे. ने येऊ मागे आणि मोठ्या कपात आण.
बरोबर, आणतो.
एवढा चहा देती.
हे हो घ्या मोठं का बच्चा.
ए, नको मला तुझा चहा.
आईला मोठं का बच्चा पाहिजे होता ना का? निसर्ग राजा.
नमस्कार दादा.
नमस्कार नमस्कार.
manish khamkar तुम्हीच काय?
मीच की.
तुमचीच गाडी द्यायची आहे काय?
ही कायची आहे, द्यायची नाही.
हा, कुठली गाडी आहे?
ही काय आहे या दाखवतो. WagonR, the richest car in world.
World.
आयला भारी आहे की.
अदानी अंबानी कुठली गाडी वापरते ती?
कुठली?
हीच की, वॅगनार the wonder car.
आईच्या गावात.
गाडीच्या काचा बुलेट प्रूफ आहे त्या, कुणी गोळी मारली तरी लागणार नाही.
कशी काय?
कारण गाडी बघून कोण गोळीच मारणार नाही. म्हणजे चला सांगतो.
ए, बसा चला. दादा, एक नंबर आहे गाडी.
अरे माकडा, गाडी कुठली आहे बघ, वॅगनार आहे वॅगनार. कसं दिसतंय गाडीतनं सगळं नेचर, झाड बीड. ती बघा टायर हा.
आईला टायर.
हो दादा, अहो ती टायर कसं दिसतंय?
आईला आमच्याच गाडीचा वाटतं. मामा, ग्लीच आहे ग्लीच, तिकडचं नेचर बघा.
आईलाच टकलं बाहेर नाही वाटत. ए टकले हो, टकले टकले टकले.
कोण आहे तो मला टकल्या म्हणला?
आईला टकल्या घरात आहे वाटतं. ए टकल्या, बाहेर ये, भांग पाडतो. टकल्या टकल्या.
आईला कोण आहे रे? गेलं वाटतं. पोराने माझ्या डोक्याला लय ताप दिलाय. पोलिसांनी फोन लावूनच तक्रार करतो. Hello police.
बोला साहेब.
अहो साहेब, काय सांगू तुम्हाला, गल्लीतली सगळी पोरं मला टकल्या टकल्या म्हणून चिडू देते. वैताग आणलाय मला.
काय, एका टकल्या एवढा अन्याय?
होय साहेब.
मी अजिबात खपवून घेणार नाही. एक काम करा मामा, तुम्ही आज जाऊन निवांत झोपा. आज मी तो स्वतः उभारून पारा घालतो आणि कोण तुम्हाला चिडवतंय त्याला 10 वर्ष जेलमध्येच टाकतो.
Thank you साहेब, लय उपकार झालं तुमचं.
हा, जावा.
आईला झोपलं वाटतं मामा. ए टकल्या, चेष्टा केली. बालका, तुझा मंडपाचा व्यवसाय आहे गावात.
होय बाबा, तुम्हाला कसं माहिती?
एवढंच नव, तुझ्या त्या मंडपाच्या व्यवसायासाठी छोटा हत्ती पण आहे, टमटम नावाचं.
होय बाबा, खरं आहे.
आणि तू मागल्या 2 महिन्यात बुलेट घेतल्यास हप्त्यावर. 25 तारखेला हप्ता असतो 2150 रुपयाचा.
होय महाराज, हे पण बरोबर आहे.
तुझं जर काम करायचं असलं तर मला 5000 रुपये द्यायला लागणार.
5000 काय, 10,000 देतो. पूर्ण विश्वास आहे तुमच्यावर.
हा. नको नको, ठेवू का?
बाबा, बुरट्या करण्याला फोन लावला की तुझ्या तर.
I waiter.
नमस्कार दादा. दादा, मी तुम्हाला ओळखतोय. तुम्ही खालच्या गल्लीतले टेलर आहे ना का?
होय होय, तीच आहे.
काय आणू?
मसुरान राईस आण.
बरं बरं.
हा.
ठीक आहे दादा.
ओके. पाणी पाणी आण जा.
बरं बरं. ही दारा.
तर कांदा ना.
आणतो आणतो. ही दारा.
ओके. वेटर.
बोला की दादा.
भारी होतं बरं का जेवण.
बरं बरं दादा, टीप.
मारली बघ टीप. चला, मी तुम्हाला आमचं गाव दाखवतो.
बर बर.
हा, शारीरिक शिक्षणचं सर. अहो सर, सर.
अरे म्हणे तू.
अहो सर, कुठे गेलता?
अरे काय नाही, शाळेची मीटिंग होती तिकडे गेलेलो.
बरोबर सर, ही आमचं शारीरिक शिक्षणाचं सर आहे ती, यादव सर.
होय काय?
होय, लय चांगला आहे ती. सगळं गुपित आम्हाला सांगायचं ती.
बर बर. होय का, आजपर्यंत माझी सगळी गुपित तुम्हाला सांगितली, पण आज असे गुपित तुम्हाला सांगणार आहे जे वर्षानुवर्ष मी माझ्या हृदयात ठेवलेलं.
कुठलं हो?
तुमच्या मराठी विषयाच्या शिल्पा मॅडम आणि माझं प्रेम प्रकरण चालू होतं, पण त्यांची बदली होऊन गेली, पण ते अजून माझ्या हृदयात आहेत. मी कधीच विसरू शकणार नाही त्यांना.
असू दे सर, झालेल्या गोष्टी विसरा आता.
बरं ते जाऊ दे, ही कोण आहे ते सांगितलं नाहीस.
शिल्पा मॅडमचा नवरा.
हा गावला, आपल्याला पाहिजे होता तो गावला.
लाईफ बना दूंगा, लाईफ झिंगालाला कर दूंगा.
कोण आहे तुम्ही?
अहो, हे भागातलं सगळ्यात मोठं डायरेक्टर आहे जामनाथ जंजुळे. यांचा लय मोठा मोठा चित्रपट आहे ते.
होय काय?
कॉंग्रॅच्युलेशन, तुम्ही माझ्या पिक्चर मध्ये सिलेक्ट झालाय.
होय काय? Thank you Saheb, thank you.
पण तुम्हाला द्यावं लागेल.
काय?
1 लाख रुपये द्यावे लागेल. कुछ पाने के लिए कुछ खोना पडता है.
बरोबर साहेब, येतो मी 1 लाख रुपयाची जुना करून. बापू, काय म्हणत होता का नाही, ही पोरग काय कामाच नाही, ही पोरग काय कामाच नाही. पण आज हीच पोरग जगातल्या सगळ्यात मोठ्या पिक्चर मध्ये सिलेक्ट झालंय. अवतार नंतरचा ह्यो पिक्चर आहे सगळ्यात मोठा.
काय सांगतोस पोरा, आपल्या घरात तू नाव मोठं करणार पोरा. शाबास पोरा, शाबास, सेलिब्रिटी होणार तू.
होय होय.
बापूंचं पोरग झालं हिरो.
पप्पा, पण ती माझा मेन रोल असल्यामुळे 1 लाख रुपये द्यायला सांगितली ती, द्या की.
अरे पोरा, माझं सगळं काय आहे ती घाण ठेवतो, पण तुला पैसे देतो. थांबालोच.
साहेब, हे घ्या 1 लाख रुपये. लय कष्ट आणली डायरेक्टर साहेब.
कॉंग्रॅच्युलेशन, तुम्ही माझ्या पिक्चर मध्ये सिलेक्ट झालाय.
Thank you Saheb, thank you. पण साहेब, माझा रोल काय असणार आहे?
तुझा रोल असणार आहे मेलेल्या मड्याचा. गप पडून राहायचं आणि ओव्हर ऍक्टिंग तर अजिबात करायची नाही.
आईच्या गावात, पैसे द्या माझं.
बात नाही, आता सिलेक्शन झालंय, तो रोल करायचाच.
हाय, ही माकाड झोपलंय वाटतं.
ए.
ए सोन्या, अरे मला झोप लागना.
ए, 1 2 3 आकडे मोज, मग तुला झोप लागेल.
बरोबर. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16. 50 लाख, 50 लाख 1, 50 लाख 2, 50 लाख 3, 50 लाख 4.
त्या गुल्यांना का फराळ खाल्लं आणि कानावलं खिशात घालून ढापून गेलं.
आयला आवरच आहे की. आयला दिवाळी आल्या, पण असं वाटत ना दिवाळी आल्यासारखं, असं आतनं फील ना.
होय का?
अय सोन्या भाऊ, कुठे निघालाय?
निघालो दुकानात आकाशकंदीला आणाय.
किती दिवसावाले दिवाळी?
अरे 2 दिवसावर आले दिवाळी.
ए ग बसा, मला नाही पटत.
अरे 2 दिवसावर आले दिवाळी.
नाही आलेली दिवाळी.
पटत नाही काय? चल.
लांब आहे म्हणतोय ना, 2 दिवसावाले.
चल, तुला दाखवतो.
अरे पण इथं फराळी काकांच्यात का?
चल. फराय काका, हो फराय काका.
अरे दरवाजा उघडाच आहे.
लक्षदीप हे उजळले घरी, दारी शोभली कडा रांगोळी, फुलवाती अंगणात सोन सकाळी. आली दिवाळी, आली दिवाळी.
आल्या आल्या दिवाळी आल्या. काका, येतो फराळ खायला. दिवाळीला टावर एवढं रॉकेट होतं माझ्याकडं.
अरे मान्या, लय दिवसांनी दिसलास.
अरे होय.
दिवाळी.
तुला पण हॅपी दिवाळी.
चल की घरला फराळ करायला.
बरोबर आलो. ए थांबा रे, इथं आलो.
ये भावा, आपलंच घर आहे, बस इथं.
आलो आलो.
बस बस. अगे, ऐकलंस का? तुला सांगितलेलं बघ, लहानपणीचा माझा मित्र मन्या.
हा, त्यावेळी आपलं 5000 रुपये बुडवलेला तो काय?
फरान मित्र आलाय.
हा हा, आणते आणते.
हा.
नवऱ्याचं माझे पैसे बुडवले की मी.
चल भावा, येऊ का?
भावा, आम्ही पण तुझ्यात आता फराय करायला येणार आहे.
अरे भावा, विचारायची गोष्ट आहे काही? चल की. भावा, मी जातो पुढं, ये बर का फराळ खायला, वाट बघतोय मी तुझी.
अरे मन्या, फराय करायला आली बघ.
त्याच्या आईला खाल्ल्याला फराळ वसूल करायला आलता.
एक नंबर काम केलंच, गाडी घेतलीस ती.
होय, वर्षभर पैसे साठवून गाडी घेतल्या.
होय.
होय.
पप्पा थांबा, इथं उभा राहा, फोटो काढतो तुमचा.
हा, संजू भाऊ, या, उभा राहा.
तात्या, एक येडा मारून येतो.
बरोबर पोरा, शिस्तीत जा.
जिंकलो.
पोराचं नाव घ्या.
manish khamkar.
होता.
डॉक्टर साहेब, काय झालं? पोरग आहे कसं रे माझं?
काय काळजी करू नका, तब्बल एक महिन्यानंतर तुमचं पोरग कोमातनं बाहेर आलंय.
जाऊन भेटू काय?
भेटा, पण त्याला त्रास होईल असं काय बोलू नका, जरा काळजी घ्या त्याची.
होय डॉक्टर, thank you.
जावा जावा.
पोरा.
पप्पा, पप्पा, जेवला का तुम्ही?
होय पोरा, जेवलो. बरायस का पोरा?
हो पप्पा, मी एकदम बरा आहे.
होय काय? चल मग लवकर, भुईमुग काढायचं आपलं, आई वाट बघत्या. चल की पोरा, काय झालं? आता 300 रुपये द्यायला लागणार काम करायला.
काय करतो तू माझ्या वावरात?
ए, कुठलं तुझं वावर?
ए, वावर आहे तिकडे.
वावर आहे. ए, तुझं तिकडे आहे.
ए, चल तिकडे. तिकडे यायचं नाही परत. चल तिकडे तुझ्या वावरात.
आईच्या गावात बंडल होती वाटतं, गेलं पाहिजे मला.
ए, माझं
पोरं कशाला म्हणताय का? भाऊ भाऊ आहे का नाही तुम्ही दोघ जण?
ए, माझ्या रानावर कब्जा करतो यो.
बरं थांबा, मोजणीवाल्याला फोन करूया.
लावा.
हॅलो, मोजणीवालो कुठं आहे?
कंट्रोल कंट्रोल, टार्गेट फिक्स आहे.
हेलिकॉप्टर लँड करा. सर, विमानाचे ब्रेक फेल आहेत, कृपया उडी मारा.
हा, हेलिकॉप्टर.
मारू का उडी?
आईला मोजणीवाला अजून कसं काय आलं नाही?
इकडं आहे मी.
हा.
कोणाची गरज आहे मोजणी?
येतो बघा ही.
ए, जाऊ दे, ह्यांचं पैसे आलं, वाढ देतो. बर, मला सांगा, कोणाची जमीन कुठं आहे?
ही सगळी जमीन माझीच आहे.
ए, ही जमीन माझी आहे. तुझी तिकडं आहे जमीन.
ए, थांबा, भांडू नका.
ए मुजनीवाली, ही जमीन माझी आहे. ए, माझी आहे. ए, ही जमीन माझी आहे.
थांबा थांबा थांबा, भांडू नका, एक मिनिट. हे तसं आहे करा. हा तुमचा सक्का भाऊ?
होय.
हे तसं आहे करा. तुम्ही कोण?
मी यांचं पाहुणा आहे.
पाहुणा, हे तसं आहे करा.
पण माझीच आहे कशाला?
साक्षीदार म्हणून. ओके, मिटली भांडणं, जाऊ का?
हो, कशी मिटली भांडणं?
कशी माझी? तुमच्या दोघांची जमीन यांच्या नाव केली आहे.
तुझ्या तर आता थांब!
जमलंय जमलंय.
तुझ्या तर आता मुजनीवाली, थांब!
होय होय.
जावई बापू, किती आहे काळजी.
ओके सासरे बुवा.
दाजी, गावात जायच्या आधी आपल्या नवीन रानात जाऊन येऊ एक चला.
जाऊया की, घ्या मेवणे गाडी.
नको नको, तुम्हीच घ्या.
अहो मेवणे घ्या हो, काय?
घ्या हो तुम्ही दाजी.
अहो मेवणे घ्या, आपलीच गाड्या कशी चालते ती तर बघा, घ्या.
असू दे, घ्या, तुम्हीच घ्या.
अहो मेवणे घ्या म्हणल्या.
अहो घ्या की दाजी तुम्हीच.
मेवणे घ्या हो.
अहो दाजी, घ्या तुम्हीच.
आईला माझं पोरगा आणि जावई बापू किती प्रेमाने भांडते ती, लय मजा येते.
हो, आणि आमचं यांनी पण किती भारी दिसतात भांडताना.
घ्या की तुम्हीच.
अहो मेवणे साहेब, घ्या हो, कवा तर घ्यायला लागणारच आहे.
ए दाजा, तुला घे म्हणलं का नाही?
तुला पायतानाच कॅस काढून बघ का.
ए! चालवणार. ए, मी नाही चालवणार, घे तुझं तू.
ए म्हातारी, हु साईडला वादडीन बघ तुला धावतोस.
ए, घे तू गाडी, मी नाही घेणार. ए, तू तू घे बाबा, मी नाही तुझी गाडी घेणार, घे तू.
तुला धावतो, आज सुट्टी नाही तुला. हॅलो, पोरासनी घेऊन ये रे, एकाला आणायचं आहे.